हॅलो एव्हरीवन, बोलो आरव. Good
Afternoon.
Good afternoon. तर कसे आहात तुम्ही? बोल मराठीमा. तर आम्ही आता चाललोय गणपती बाप्पाला इन्व्हिटेशन द्यायला, है ना?
હમ.
तर चला, तुम्हाला पण आम्ही दाखवू. पण आम्ही कोणते गणपती बाप्पांना इन्व्हिटेशन दिले ते आम्ही नाही दाखवणार, है ना?
Surprise.
Surprise. ते तर जेव्हा ganpatibappa येतील तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. आता आम्ही चाललेलो आहे.
અહીંયા હતું ને?
ganpatibappa आमच्या घराजवळ आहे. भरपूर ठिकाणी आलेले आहेत ganpatibappa.
અહીંયા નહીં, આગળ. અહીંયા બી હતું એ.
तर चला, आपण जाऊ.
હા, અહીંયા બી. હવે તો ત્યાં બેંક
बंद दिसतंय मला. ओमकार कला केंद्र. वाटतं आज रविवार आहे तर बंद नाही का रे आरव, असं काय आहे?
એવું થોડી હોય. આજે તો બધા પૈસા લેવા આવે.
तेच तर. सॉरी, दुकान बंद आहे. तर आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाऊ.
એડ્રેસ આપ્યું છે લાગે.
हा.
ના, એ જ છે, બંધ થઈ ગયું.
નહીં, એડ્રેસ આપ્યું છે એ લોકો.
નહીં, પેલું જે ઉપર પેલું બોર્ડ છે ને.
हो. हा, हे पण બની શકે. ત્યાં એડ્રેસ લખ્યું હશે કે લાસ્ટ યર इथे होतं ना, मग आता दुसऱ्या ठिकाणी आहे.
हमारे यहाँ सुंदर सुबह और गणपति के उपलब्ध है.
नंबर आहे ना तिथे जाऊन बघायचं का? नोट करून घे.
તો એક જ જગ્યા થોડી ગણપતિ હોય. નેક્સ્ટ ટાઈમ આપણે ત્યાંથી
हे इथे आहे.
હા, એ લોકોનું જ છે બેટા અહીંયા.
નહીં, ત્યાંથી daman સાઈડથી.
मग त्यांनी ना तिथे बोर्ड मारलंय का इकडनं शिफ्ट झाले आणि इथे आलेले.
ના ના ના, અહીંયા ત્યાં બી છે દુકાન.
तिथे पण आहे का?
हो, માહિતી
हो. चला तर आपण गणपती बाप्पांना इन्व्हिटेशन दिलेला आहे.
અત્યારે છે ને પેલા અંકલ પાસેથી થોડુંક થોડુંક કંઈક બનાવી લઉં છું વેલ્ડિંગ વાળું.
तर आम्ही आमचे गणपती बाप्पांना इन्व्हिटेशन देऊन दिलेले आहे, पण आमची दिशा आणि आरव थोडे नाराज झालेले.
બરોબર ને?
तर त्यांना दुसरे ganpatibappa आवडत होते.
રૂવાલું ને આપણે માટી વાળું કરીએ. લાઈવ લાઈવ પેલું મસ્ત.
हा, बोला, कसं करणार आहे आता डेकोरेशन?
નહીં, તે સરપ્રાઈઝ છે.
सरप्राईज आहे म्हणजे आम्ही थोडा विचार करतोय आपण कसं डेकोरेशन करायचंय. आणि आमच्या आरवला खूप राग आलाय, दिशाला पण आलाय, कारण त्यांना दुसरी मूर्ती आवडत होती आणि आम्हाला दुसरी. तर आम्हाला जी आवडली तीच आम्ही <laughs> घेतलेली आहे. ते का घेतली ते आम्ही नंतर सांगू तुम्हाला. मुलांना काय समजतंय ना दिशा? काही नाही समजत यांना. चला तर आता किती वाजलेले? आता वाजले 3. आज आहे संडे आणि आता आपण कुठेतरी जाऊ फिरायला. आमचा आरव पाटील खूप रागाने बघतोय आमच्याकडे. आता पुढच्या वर्षी तुमची पसंत.
नेक्स्ट टाइम भी आऊच बोलेलो.
कसं?
नेक्स्ट नाही भेट.
पुढच्या वर्षी तुमची भाषा.
होय. बघा आमचा आरव कसा बोलतो. हसू येते का तुम्हाला? तुम्हाला येतोय का? आरव कसा बोलला? आमचा आरव खूप गुस्सावाला आहे, थोडा क्यूट पण आहे, है ना आरव? बघा आता सिंगम बनलाय. आणि मस्त आम्ही भंडारदराला गेलो होतो ना फिरायला, तेव्हा मस्त कपडे घेतले होते. आता त्यांनी घातले. आता आम्ही चाललोय ना daman ला, तर आता तो daman बॉय झालाय, daman बॉय. आणि ही आमची हिरोईन आमच्या घराची. यांना आता आपण पुढच्या वर्षी अथॉरिटी देऊ. कोणते गणपती? बोल. गाइस, एंजल को देखो किती शर्माती है. वाव. काय म्हणताय? खूप इथं आपण फर्स्ट टाइम आलो ना.
इथं आलोय, माझं काम होतं इकडे.
हा.
इकडे जरा एक इंडियाचे होम मिनिस्टर आले होते ना, अमित शहा, त्यावेळेस आपलंच काम होतं डेकोरेशन.
हा. तर थोडीशी जानकारी द्या या किल्ल्याची.
हा पोर्तुगीजांनी बनवलेला किल्ला आहे.
इकडचं.
हा बेटा, नाही, आता नाही जाऊ.
इथं उभं राहू आपण. हे बघा किती जुना किल्ला आहे. आणि छान व्यवस्थित daman मध्ये खूप छान व्यवस्थित.
ये કોણ લગન કરે?
લગન નહીં હતો, અહીંયા જમવાનો પ્રોગ્રામ.
किती वर्ष जुने आहे?
100 સાલ પુરાનો, 110. આનું રડાર હોય.
બરાબર.
હા, એના માટે સિગ્નલ, ગિયર સિગ્નલ હોય.